सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. उदापूर येथून दुचाकीवरून कुटुंबाला घेऊन श्रीरामपूर येथे सासरवाडीला निघालेल्या पतीने रस्त्यातच मुलगा पत्नीला विष पाजून साडीने गळफास घेतला. विष पाजत असताना मुलीने पळ काढल्याने ती बचावली. या घटनेत पती पत्नीसह मुलाचा मृत्यू झाला असून वारणवाडी शिवारात शुक्रवारी दुपारी ही घटना घडली. पती पत्नीस रस्त्यावरच अज्ञात कारणावरून वाद झाला आणि पतीने असे कृत्य केल्याचे म्हटले जात आहे. याबाबत विजय भगवान रोकडे यांनी याबाबत पारनेर पोलिसात फिर्याद दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय ठाकूर, संदीप गायकवाड करत आहेत. पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू असताना एका मजुराचा पाण्याच्या टाकीवरून पडल्याने जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना कोपरगाव तालुक्यातील मुर्शिदपूर शिवारात घडली आहे. ईश्वरचंद भवरलाल मेघवान असे मयत तरुणाचे नाव आहे. खरीप पावसाअभावी कोरडा गेला. थोड्याफार पाण्याच्या जीवावर ज्वारीची पेरणी केली. ज्वारीचे पीक चांगले जोमदार आले. मात्र शुक्रवारी रात्री अवकाळी पावसाने रातभर थैमान घातलं. ज्वारी पिकाचे नुकसान केले. हातातोंडाशी आलेले ज्वारीचे शिवार आडवे झाले. पाहता शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. समाजातील गरीब आणि दुर्बल घटकातील कुटुंबांना दर्जेदार धान्य मिळवण्यासाठी स्वस्त धान्य दुकानामार्फत धान्याचा पुरवठा केला जातो. ई पास मशीनच्या माध्यमातून धान्याचे वितरण सुरू असल्याने गैरप्रकारांना प्रतिबंध झाला आहे. जिल्ह्यातील 7,12,485 कुटुंबातील 29,40,972 व्यक्तींना राज्य शासनाच्या वतीने मोफत धान्य दिले जात आहे. 1887 स्वस्त धान्य दुकानामार्फत हे धान्याचे वाटप केले जात आहे. सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. केंद्र आणि राज्य सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं आणि वर पाय. आमदार रोहित दादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणा देत बारामती ॲग्रोवरील छापेमारीचा राष्ट्रवादी काँग्रेससह महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी निवेदन तहसीलदार गणेश जगदाळे यांना देण्यात आले. कर्जत शहर व तालुक्यात कडकडीत बंदही पाळण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. ऋतुमानात होत असलेल्या सततच्या बदलामुळे अवेळी निर्माण होणारा पाऊस, वारा, थंडी यामुळे मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. म्हणून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धनाची लोक चळवळ उभी करून जनजागृती होणे गरजेचे आहे. माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांचे वृक्षारोपण व संवर्धनाचे कार्य कौतुकास्पद आहे असे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे.
केंद्र सरकारने आदिवासी जमातीच्या सर्वांगीण विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अकोले तालुक्यातील आदिवासींना वैयक्तिक व सामूहिक योजनांचा लाभ देण्यासाठी अधिकारी व कर्मचारी वाड्या वस्त्यावर जाऊन लाभार्थ्यांनी माहिती देत अर्ज भरून घेत आहेत. नेवासे तालुक्यातील अतिसंवेदनशील तालुका म्हणून पोलीस रेकॉर्डवर असल्याचे नेहमीच कोणत्या ना कोणत्या विषयावरून चर्चेत असतो. दगड उचकला की जसा खेकडा सापडावा अशा म्हणीप्रमाणे परिस्थिती नेवासे तालुक्यात गावठी कट्ट्यांवरील झाली आहे. तालुक्यातील तरुणाई सर्रास गावठी कट्ट्यांचा वापर करत असल्याचे अनेक गुन्ह्यातून उघडकीस आलं आहे. नेवासा शहरासह तालुक्यातील विविध भागात गावठी कट्टे विकणारी टोळी सक्रिय असल्याचे गुन्हेगारीचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. कट्ट्याला प्रतिबंध घालण्यासाठी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व नेवासे पोलिसांनी काही प्रमाणात पायबंद बसावा अशी कारवाई केल्या आहेत. राहुरी तालुक्यातील विविध गावांमध्ये वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत 1 कोटी 70 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच कार्यारंभ आदेश होऊन विकास कामांना प्रारंभ होईल असे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलं आहे. संगमनेर येथील शासकीय अद्यापत विद्यालयातील 1995च्या बॅचचे गुरुजनांना कृतज्ञता सोहळा करण्यासाठी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. त्यातील तब्बल 27 वर्षानंतर गुरु शिष्यांची झालेली भेट सर्वांनाच कुतूहलाची व अचंबित करणारी होती. त्याचबरोबर सर्व मित्र मैत्रिणी यांनी अविस्मरणीय होती. सर्व गुरुवर्यांचं पुष्प सुमनांच्या वर्षावात स्वागत करण्यात आले, तर दिवंगत सहकाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यातही आली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.